रविवारी सकाळपासून धुवाधार सुरू असलेल्या पावसाने कणकवली तालुक्यातील बोर्डवे भाकरवाडी येथील रहिवासी नितीन राठवड यांच्या घरासभोवताली 4 ते 5 फुटापर्यंत पाणी घरात घुसल्याने घरातील जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. राठवड यांच्या घरात पाणी घुसल्याचे समजताच बोर्डवे ग्रामपंचायत सदस्य महादेव राठोड यांनी धाव घेत नितीन राठोड यांच्या कुटुंबाला आधार देत सुखरूप बाहेर काढले.
नारायण राठोड, ग्रामपंचायत सदस्य आणि तलाठी हे आता कोतवाल भाऊ इंडे हे इथे उपस्थित आहे, पाण्याखाली आहेत. घराची पूर्णपणे नुकसान झालेली आहे, सगळं सामान वाहून गेलेलं आहे. वाडीतल्या सर्व माणसांनी येऊन आम्हाला बाहेर काढलं, सहकार्य केलं. पण आता पूर्ण घर अर्ध पाण्याखाली केलेलं आहे, तरी कृपया याची नोंद घ्यावी आणि नुकसान भरपाई द्यावी असे मी विनंती करतो.
सदस्य महादेव राठवड आज बोर्डे भाकरवाडी नितीन राठोड यांच्या घराजवळ बघा, तुम्ही बघू शकता हे पावसाचं पाणी आलेलं आहे बघा. आणि आज कळसुली धरण या त्यांचा दरवाजा उघडा असेल तो काय आहे मला माहिती नाही, परंतु त्याच्यामुळेच आज हा एवढं पाणी आलेलं आहे. आणि आज बघा त्याच्या पूर्ण घराची नासधूस झाली आहे, जीवनावश्यक वस्तू त्याच्या सगळ्या नासधूस झालेल्या आहेत. दुसरी गोष्ट, त्यांना कसं तरी आजच्या लोकांनी त्यांच्या माणसांना बाहेर काढलं, परंतु आज बघा चारी साईडीने पाण्याचा वेढा आहे. आज हे बघा त्यांनी शेतीचे पण बरेच नुकसान झालेली आहे. आता इथं जास्त वेळ थांबण्यात काय अर्थ नाही, पाणी भरपूर आहे. इकडे. आणि ह्या व्हाळात बऱ्याचशा कोंडी हुरवलेल्या आहेत, ते त्याचा गाळबीळ काढला नसल्यामुळे आज हे सर्व पाणी आपल्या लोकांच्या शेतात म्हणा, घरात म्हणा आज घुसलेलं आहे. त्याची त्यात शासनाने त्याची तात्पर करून याचे विचार करावा याचा.